नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज मी परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप सुंदर ट्रेंडिंग अशी डिझाईन. आता लगेच दिवाळी संपली आहे, आता लगेच लगन सराई सुरू झाली आहे, म्हणजे भरपूर सगळे लग्न आहेत आणि हे ब्लाऊज पण आपलं लग्नाचंच आहे, म्हणजे त्यांना दुसऱ्याच्या लग्नात घालायचे, त्यांच्या दिराच्या लग्नाचं आहे. तर त्यासाठी त्यांनी एक सुंदर अशी पैठणी साडी घेतली आहे. तर ही बॉर्डर आत्ता नवीन आली आहे, तर तशी बॉर्डर आहे ह्या ब्लाऊजला. तर हा ब्लाऊज पीस आहे हिरव्या कलरचा आणि साडी येल्लो कलरची आहे. साडी नाही आहे दाखवायला, ब्लाऊज पीस आहे तो दाखवतीये. तर इथं बघू शकता किती सुंदर अशी काट आहे त्याचे आणि त्यानंतर ओपन करून दाखवतीये. तर याचा आज मी तुमच्यासोबत बॅक पार्ट शेअर करणार आहे आणि याची स्लीव्ज पण मी बनवणार आहे. तर ती तिच्यावरती खूप जास्त डिझाईन आहे, एकदम नॉर्मल थोडंसं त्यांना फक्त बुट्टी वर्क हवं आहे, तर तेवढंच आपण करणार आहोत. तर इथं मी बॅक पार्ट पण आपला आखून घेतलेला आहे, परंतु आता तो तुम्हाला थोडासा लाईट लाईट दिसत असेल, इथं बघू शकता. आणि असा, आणि एक काट आपण बॅकला यूज करणार आहोत, म्हणजे पाठीमागच्या गळ्यासाठी. आणि जो एक राहिलेला काट आहे एका साईडचा, ही अशी दोन्ही पण साईडला बॉर्डर आहे, सेम बॉर्डर आहे दोन्ही पण साईडला. तर एक साईडची आपण जे आहे तर ती स्लीव्हसाठी यूज करणार, म्हणजे बाही डिझाईन बनवणार आहोत आणि एका साईडला आपण बॅक पार्ट पाठीचा भाग बनवणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे की पाठीचा भाग आपला कसा बनतोय आणि गळ्याची डिझाईन जी आहे तर ती कशी बनते. आणि तुम्हाला पण जर अशा डिझाईन्स बनवायचे असतील तर मी माझा नंबर स्क्रीनवरती शेवट देत असते, तर कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपल्याकडे वर्कला ब्लाऊज पाठवू शकता. मी नगरमध्ये राहते, कुणी जवळपास राहत असाल तर येऊन पण भेटू शकता किंवा कुरिअरनी पण ऑर्डर घेतल्या जातात. तर चला मग सुरू करूया. तर हे पाहू शकता अशा प्रकारे मी इथं गळा वगैरे आखून घेतलेला आहे आणि याची मार्जिन वगैरे मी अगोदर सोडून दिलेला आहे. आता डायरेक्ट वर्क करायला घेणार आहे. मी तुम्हाला दरवेळेस याचं मार्जिन वगैरे सांगत असते, परंतु आता मी ही आखलं आहे तर त्यामध्ये मी शिलाईचं मार्जिन सोडून दिलं आहे, कारण की मग ते खूप जास्त पण डार्क होतं आणि खडूचं मार्किंग वगैरे ते पटकन निघत नाही किंवा मग ते खूप जास्त विचित्र दिसतं. त्यामुळे मी इथं एकच लाईन मारून घेतलेली आहे परफेक्टली. आता आपण डायरेक्ट हिच्यावरतून वर्क स्टार्ट करणार आहोत. तर हे बघू शकता मी अशा प्रकारे जे आहे ना तर ते कापड स्टँडला रिंगला कापड लावून घेतलं आहे आणि स्टँडवरती रिंग ठेवून दिली आहे. तर इथं असं आपल्या केसाचा वगैरे क्लचर असतो ना, तर तुम्ही तो मोठ्या साईजचा घेऊन असं कापड गुंडाळून लावलं तरी पण चालेल. आणि तुम्हाला जर हे माहीत नसेल हे गुंडाळून कसं लावायचं तर मला कमेंट करा, मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच दाखवेल की कसं करायचं ते. तर इथं बघू शकता आता आपण आपलं वर्क करायसाठी ब्लाऊज जे आहे तर ते तयार झाले. आता मी तुम्हाला दाखवते की याला आपण वर्कला मटेरियल कोणतं कोणतं यूज करणार आहे. तर हे बघू शकता, हे अशा पद्धतीने पान शेपचे हे स्टोन आहेत माझ्याकडे. तर हे गोल्डन कलरचे आहेत, तर हे एक यूज होणार आहेत. हे 3 mmचे मोती आहेत.
त्यानंतर ही जरी थ्रेडसाठी आपल्याला सुई लागणार आहे, हा जरी थ्रेड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुगर बीट्स. तर एवढ्यापासून आपण वर्क बनवणार आहोत. खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला मग सुरू करते. तर आता इथं मी घेतलेला आहे जरी थ्रेड. जरी थ्रेडला खाली गाठ मारून घेतली आणि त्यानंतर आपण चेन स्टिच जसं देतो ना तर तशीच आपण चेन स्टिच इथं देऊन घेणार आहेत. तर इथं बरोबर गळ्याचं मार्किंग जसं केलेलं आहे ना मी, तर सेम तशीच मी चेन स्टिच देऊन घेते आहे. आणि इथं मी 2 चेन स्टिच देणार आहे. छोटे छोटे एकदम चेन स्टिच द्यायचे, खूप लांब लांब असे टाके टाकायचे नाही आहेत, स्टिचेस वगैरे जवळजवळ टाकायचे. आणि इथं मी 2 देणार आहे स्टिचेस, तुम्ही एक दिली तरी पण चालेल किंवा 3 दिलं तरी पण चालेल. तर इथं माझी दुसरी चालू आहे, तुम्हाला थोडंसं दाखवावं म्हटलं तर बघू शकता एकदम मी जवळजवळ देते आणि छोटे छोटे स्टिचेस देते, खूप मोठाले स्टिचेस देत नाही आहे. त्यासाठी छोटे छोटे स्टिचेस दिल्यानंतर फिनिशिंग एकदम छान येते यासाठी. तरी आता इथं घेतलेले आहेत मी शुगर बीट्स. शुगर बीट्ससाठी मी खाली गोल्डन थ्रेड यूज करते, सॉरी गोल्डन किंवा मग ब्लाऊजच्या कलरचा असेल I think, आता माझ्या सॉरी हिरवा कलरचाच आहे इथं दिसतोय, तर हा थ्रेड यूज करते मी, जो आपला रेग्युलर थ्रेड असतो तोच आहे. आणि त्यानंतर इथे शुगर बीट्स करते. तर इथे मी शुगर बीट्स 2-2 टाकते किंवा 3-3 टाकते, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही, 2 किंवा 3 शुगर बीट्स आपल्या इथे टाकायचे आहेत, जेणेकरून ही पहिली लाईन असते त्यामुळे शिलाई याच्या एकदम जवळून जाते, मग ती लूज पडायला नको, असा झोळ वगैरे पडायला नको, त्यामुळे तुम्हाला इथं 2 किंवा 3 शुगर बीट्स टाकायचे असतात. त्यानंतर आता इथं मी 3 नंबरचे मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे. तर हे मणी पण मी 1-1 किंवा 2-2 टाकते, हे पण आपल्याला 3-3 वगैरे टाकायचे नाही आहेत, याची साईज मोठी असते त्यामुळे इथं याला एकच मणी टाकायचा किंवा 2 टाकायचे, जास्तीत जास्त 2 टाकू शकता किंवा 1 टाकू शकता. नवीन असाल तर एकच टाका जेणेकरून ते टाईटली पॅक बसेल, किंवा 2 टाकू शकता, याच्या व्यतिरिक्त मणी टाकायचे नाही. अशीच लाईन आपल्याला पूर्ण गळ्याला इथं देऊन घ्यायची. तर आता मी ही लाईन जी आहे ती पूर्ण राऊंड गळ्याला देऊन घेतलेली आहे. मी इथं तुम्हाला थोड्या थोड्या क्लिप्स दाखवत असते, तर तेच प्रोसेस तुम्हाला पूर्ण जिथपर्यंत आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे तिथपर्यंत पूर्ण गळ्याला देऊन घ्यायचं असतं. त्यानंतर आता इथं मी परत शुगर बीटची जी आहे ना तर ती लाईन देऊन घेते. तर इथं पण मी 2 किंवा 3 शुगर बीट्स टाकते, जास्त शुगर बीट्स टाकत नाही आहे, जेणेकरून इथं तुम्ही फिनिशिंग बघू शकता एकदम प्रॉपरली आणि छान येते यासाठी. तर इथं मी शुगर बीटची लाईन पण पूर्ण राऊंड गळ्याला देऊन घेतलेली आहे, परंतु तुम्हाला प्रत्येक वेळेस तेवढं कॅमेरा हे करून दाखवणं शक्य होत नाही, तर त्यासाठी. तर इथं मी पान आकाराचे स्टोन घेतलेले आहेत आणि हे मी चिटकून घेते. तर या फॅब्रिक ग्लूनं चिटकते, तुम्ही कोणता पण यूज करू शकता. व्यवस्थित अशी एकसारखे एका म्हणजे इथं मी तुम्हाला अंतर वगैरे सांगत नाही आहे, पण मी ह्या दोन्ही स्टोनच्या मधलं अंतर जे आहे ना तर ते फक्त आपल्या 2 शुगर बीटच्या लाईन बसतील एवढंच ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला प्रत्येक पान स्टोनला जे आहे ना तर ते शुगर बीट्सनं आउटलाईन द्यायची. मग जास्त पण अंतर नाही राहिलं पाहिजे आणि जास्त कमी पण नाही राहिलं पाहिजे. आणि जी पहिली शुगर बीटची लाईन आहे आणि स्टोन आहे चिटकवलेला त्याच्यामध्ये पण अंतर तुम्हाला दिसत असेल तर मी थोडंच सोडलेलं आहे, जेणेकरून आपली फक्त तिथं शुगर बीटची लाईन बसली पाहिजे, गॅप पण नाही पडला पाहिजे आणि एकावर एक खूप जास्त शुगर बीट्स पण नाही चढले पाहिजे या अंदाजाने. तर इथं I think एक एक जो स्टोन चिटकवला आहे ना तो अर्ध्या अर्ध्या इंचाच्या आतमध्येच आहे, अर्धा इंचावरती नाही आहे, अर्धा इंचाला कमी आहे थोडासा आणि दोन रेषापेक्षा थोडा जास्त आहे, ह्या मापाने चिटकवलेला आहे. आणि खालचं मधलं अंतर जे दिसत असेल तुम्हाला ते फक्त शुगर बीटची लाईन बसेल एवढंच आहे. तर इथं मी सुकेपर्यंत थांबले होते, त्यानंतर याला सुकू द्यायचं व्यवस्थित, अन्यथा त्याचा सेप वाकडे तिकडे होतात ते आणि मग ते व्यवस्थित बसत नाही. तुम्ही जर नवीन असाल तर प्रॉपरली सुकू द्या किंवा तुम्हाला वर्क चांगलं जमत असेल तर नाही सुकू दिलं तरी पण चालेल, फक्त त्याचा सेप जो आहे तर तो हलला नाही पाहिजे, तो व्यवस्थित एका ठिकाणीच राहिला पाहिजे. त्यानंतर आता मी इकडं बघू शकता इकून पूर्ण गळ्याला जे आहे ना तर ते आउटलाईन देऊन घेतलं आहे, म्हणजे असंच पूर्ण पान स्टोनला इथं थोडेसे राहिले होते त्याचीच क्लिप शूट केली, कारण की माझं बाळ उठलेलं होतं आणि तो समोर असल्यानंतर कॅमेरा लावणं शक्य होतच नाही आहे, तर त्यामुळं मग त्याबद्दल सॉरी. थोडंसं आता वर्क करून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं तुम्हाला दाखवावं की आता हे कसं करायचं ते. तर इथं पान स्टोनला ज्यावेळेस आपण शुगर बीट्सने आउटलाईन देतो ना तर इथं खूप महत्त्वाचा पॉईंट असा असतो की पानला बरोबर टोक आलं पाहिजे. इथं तुम्हाला दिसत असेल मी खूप सगळे पान स्टोन बनवून घेतलेले आहेत, तर त्याला बरोबर माझं वरच्या साईडला पान शेपला बरोबर टोक येतंयच, कारण की प्रत्येक म्हणजे हे स्टोनची जी असतं ना त्याला टोक आलं तरच ते चांगलं वाटतं, तिथं गोलाकार झाला नाही पाहिजे. आणि आपल्याला इथं गोलाकार देताना जास्त स्टोन यूज करायचे नाहीत, एक एक किंवा दोन दोनच यूज करायचे आहेत, जेणेकरून तो शेप जो आहे ना तर तो व्यवस्थित गोलरित्या म्हणजे असा व्यवस्थित पानशेप बसला पाहिजे. आपले शुगर बीट्स हे स्टोनवरती पण चढले नाही पाहिजे आणि त्याचा आकार जो आहे तर तो पण बिघडला नाही पाहिजे. यासाठी बरोबर राऊंडनेच इथं व्यवस्थित हे करून घ्यायचं असतं. आणि इथं बरोबर वरती शेवट एक मणी वगैरे टाकून असं गाठ वगैरे पॅक मारायची असते, मग थोडंसं ओढून बघायचं जेणेकरून गाठ वगैरे निसटली नाही पाहिजे यासाठी. आणि असंच आता प्रत्येक स्टोनला जे आहे ना तर ते करून घ्यायचं असतं. तर मी अशा प्रकारे सुया वगैरे भरून घेत असते, तुम्ही कशा प्रकारे भरता मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अजून तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आहेत आरीवर्कमध्ये ते पण मला कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येक कमेंटला रिप्लाय जरी नाही दिला मी ना तरी पण मी ती कमेंट वाचून त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच असतो. आता इथं मी एक शुगर बीट्स आणि एक 3 नंबरचा मणी असं भरून घेते, एक आड एक, एक शुगर बीट्स एक 3 नंबरचा मणी, एक शुगर बीट्स एक 3 नंबरचा मणी असं तुम्हाला भरून घ्यायचं आहे इथं पूर्ण सुईमध्ये. आणि आता त्यानंतर इथं आपण देणार आहेत बुट्टी, म्हणजे एक छोटा मणी एक मोठा मणी असं करून. तर त्यासाठी इथं आता ही मी गाठ न मारता देते, तुम्ही गाठ पण मारू शकता पण गाठ मारायला जास्त वेळ जातो आणि हे असं पटापट होतं. तर त्यासाठी तुम्ही असं करू शकता. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपण ज्या डायरेक्शनला बसलो ना तिकून सुरुवात करायची आणि आपल्या विरुद्ध डायरेक्शनला मग त्याचा शेवट करायचा, जेणेकरून तो समोरचा धागा आपण पाठीमागं आपल्या साईडला ओढला तर तो व्यवस्थित दोन्ही साईडला जातो आणि मण्यांवरून बरोबर इथं तुम्हाला दिसत असेल असा ओढल्यानंतर तो मण्यांवरून बरोबर दोन्ही पण साईडला, दोन साईडला दोन्हीकड व्यवस्थितरित्या पॅक होऊन जातो. म्हणजे आपल्याला इथं गाठ मारायची गरज पडत नाही. हे असं तुम्ही प्रत्येक बुट्टीला केलं तरी पण चालतं. मी प्रत्येक बुट्टीला असंच केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला जो गाठ मारायला वेळ लागतो तर तो पटकन वाचतो आणि पटापट वर्क कंप्लीट होतं. इथं मी बघू शकता पूर्ण कंप्लीट करून घेतलं आहे गळ्याचं. आणि आता इथं आपण साईडला थोडंसं बॅक पार्टला हायलाईट करतोय, तर त्यासाठी मी इथं राऊंडमध्ये बुट्टी देते. तर ह्या बुट्टी तुम्हाला काय करायचं आहे, एका साईडला जेवढे देणार तेवढ्याच तुम्ही दुसऱ्या साईडला द्यायच्या आहेत. म्हणजे असं नको व्हायला की एका साईडला इथं गेली, एका साईडला तिकडं गेली, एका साईडला खूप दाट झाल्या, एका साईडला पातळ झाल्या. तर दोन्ही पण साईड ज्या आहेत ना तर त्या व्यवस्थित दिसल्या पाहिजेत, म्हणजे एकसारख्या वाटल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला कस्टमरला ब्लाऊज देताना त्यांना पाहिला की तो आवडला पाहिजे, यासाठी आपल्याला बरोबर व्यवस्थितरित्या असं कस्टमरला द्यायचं असतं. तर त्यासाठी इथं बघू शकता तुम्ही, मी बरोबर एक वरती घेतली, परत एक थोडी आत घेतली, एक बाहेर घेतली. तर ह्याच प्रकारे मी पलीकडच्या साईडला देखील तसंच करणार आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजच्या बुट्ट्या ज्या आहेत ना तर त्या दोन्ही पण साईडला बरोबर येतील. आणि ह्या मी मोजून देत असते. आणि ह्या बुट्टी देताना एक 3 नंबरचा मणी घेतलेला आहे मध्ये टाकण्यासाठी आणि त्यानंतर त्याला राऊंड करून मग बुट्टी देते. तर राऊंडला मी दोन दोनच शुगर बीट्स टाकून राऊंड केला आणि गाठ मारून घेतली. तर इथं बघू शकता तुम्ही दोन्ही पण साईडला आपल्या ज्या आहेत ना तर त्या इक्वल बुट्टी आहे, दोन्ही पण साईडला एकसारख्या आणि तेवढ्याच आहेत, कमी जास्त प्रमाणात नाही आहेत. आणि किती सुंदर असा हा बॅक पार्ट तयार झालेला आहे. तुम्हाला पण असेच नवनवीन डिझाईन जर बनवून हवे असतील माझ्याकडून तर मी नगरमध्ये राहते, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. Thank you. Video पूर्ण.